यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. मंत्रिपद स्वीकारल्यानंतर प्रथमच चिपळूणमध्ये आलेल्या भास्कर जाधवांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी बोलताना त्यांनी जलसंपदा खातं न मिळण्याच्या चर्चेला उत्तर दिलंय. स्वतःहून हे पद नाकारल्याचं भास्कर जाधवांनी स्पष्ट केलंय. आपण कामाच्या माध्यमातून मिळालेल्या खात्यालाही लोकप्रिय करू असा विश्वास भास्कर जाधव यांनी व्यक्त केलाय.
मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही तर मला कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली आणि म्हणून याच्या पाठीमागं पवारसाहेब पक्षाचे ज्येष्ठ नेते, माझ्या आई वडिलांची कृपा, आज माझी आई नाही आहे परंतु माझ्या आई वडिलांची कृपा, आई शारदा देवी आणि माझ्याबरोबर गेले अनेक वर्ष सातत्यानं जे खांद्याला खांदा लावून आणि जीवाला जीव देऊन जे माझ्याबरोबर काम करणारे माझे सहकारी आहेत आणि त्यांचं अनुकरण नवनवीन तरुण जे आहेत ते करून तेही देखील माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत आहेत, त्या सर्वांचं हे श्रेय आहे आणि म्हणून त्या सर्वांना मी विनम्र असं अभिवादन करतो. ही माझी पहिली प्रतिक्रिया आहे.
धरणांमधला पाणीसाठा यापुढे फक्त